नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र Raghav चव्हाण. आपल्याला थोड्या वेळाआधी हरंगुळ मोठ्या हरंगुळमधून कॉल आलेला आहे की विहिरीमध्ये एक साप पडल्या पडलेला आहे म्हणून. तर आता लोकेशनवर जात आहोत आपण, पाहूया कोणता साप आहे, विषारी आहे की बिनविषारी आहे, त्याला रेस्क्यू करायचा प्रयत्न करूया. चला तर माझ्यासोबत. वन खात्यातला आहे आमचा, वन खात्यातला. कसं ड्युटी म्हणून नाही आमची त्यांची. मित्रांनो, आपण लोकेशनवर आलो आहोत. पाहू शकता किती अडचण आहे त्या साईडला, त्यामुळेच पडला असेल हा घोणसाचा साप. तर आपण मधून त्याला काढूया इथून. भाला वगैरे आहे का भैया? भाला भाला द्या बरं एक.
भाला आहे की आणावं लागेल.
घराकडे आहे का?
हो,
इथे कटडी म्हणलं का तुम्ही?
कटडे आहे ना तेव्हा ती कटडे.
ही आहे का?
हम्म.
किती मोठं बाबा बघून काम. ज्या दिवस टिकतं काय ना पाण्यात का मरून जात आहे.
मरून जाते, दोन दिवसात मरते.
हम्म. आता कसं उतरत?
उतरायचं नाही याला, उतरणं म्हणजे अगदी यमराजला बोलून घेणार.
हां,
लिंगायचं.
आता तिच्यामध्ये अडकल ती ना.
हा म्हण या भैया, बाबा भैया या.
हम्म. हो, इकडं.
काय तर खाल्लं रे. कोणता देव आहे?
अ सुना देव कोणता आहे?
हा, पाण्याचं पान देवा आहे, पान देवा.
पान देवा पाहिजे भाऊ.
पाय देऊ नका.
नाही, म्हणूनच म्हणलं पाय साईडला घेतला.
तिकडे
मला सेंटरमध्ये
उचला उचला उचला. राईट अडकलं बघा, उचला. राईट, दम्मान घ्या वर आता.
अरे ये वर.
ते हातातलं द्यायचं का?
स्टिक घे इकडे.
ठीक द्या, ठीक द्या. तर का बाकीचे बाजूला.
घेऊन घेऊन मी
या बाहेर घेऊन या.
खुल्यात आहे. कुठं पडलं म्हणून आई सुस्त नाही.
सुस झाला सुस.
इकडे. अंदाजे दोन दिवस जरा फुट घ्या.
हम्म.
अंदाजे दोन तीन दिवस जरा पडला असेल हा साप.
हा, सुस झालेलं आहे.
आणि पाणी
सुन झालं का?
हा हा, सुस सुस एकदम.
थंड असल्यानं कसं आणि सापाची स्पीड पण कमी होत राहते.
कमी झाले.
असं का?
जेवढी साप आहेत सगळ्या सापांमध्ये सगळ्यात जास्त स्पीड याचीच आहे.
हा, तिचीच.
एका सेकंदात त्याने तीन भर चावू शकतो.
अरे बाबू.
मित्रांनो, स्पीड वाढली बघा.
हम्म.
बरणी खाली टाका. सगळ्या सापांमध्ये ह्या सापाची दातही मोठी असतात. कुकरच्या सिटीसारखा जोरजोरात आवाज मारतो हा. विशेष म्हणत तीन फुटापर्यंत उडी मारून चावू शकतो. त्याला पकडायचा प्रयत्नही केला, तीन फुटापर्यंत उडी मारून चावू शकतो असा. हेमोटॉक्सिक पॉइझन असतं ह्याच्या विषामध्ये, दातामध्ये. दिसायला हा सुंदर दिसतो आणि अजगरासारखा वाटतो, पण अजगर नाही मित्रांनो. हा Russell's viper म्हणजे त्याला घोणस म्हटलं जातं. आपल्या गावाकडे ह्याला परड म्हणून ओळखलं जातं. परड, आग्या परड, आग्या घोणस असे याचे नाव आहेत. याला ओळखायचं कसं, त्रिकोणी तोंड असतं याचं, पाहू शकता.
हा राईट, हा राईट राईट.
आणि पूर्ण पिवळी बॉडी आणि डबे डबे राहते बॉडीवर त्याच्या.
टिपके टिपके.
पाहू जेव्हा सापाच्या डोळ्यावर पडदे येतात ना, सापाला काही दिसत नाही आणि एवढी स्पीड वाढते सापाची.
याला आपण त्रास नाही देता डायरेक्ट याला पॅक करू नको. आणि हा कातीला आलेला आहे. आणि साप जे सर्व जे जेवढेही रेप्टाईल्स आहेत ते तीन ते चार महिन्याला कात सोडत राहतात. तुम्ही आवाज या आवाज ही ऐकू शकता, कुकरच्या सिट्टीसारखा जोर जोरात आवाज मारतो हा. वैशिष्ट्य म्हणजे सर्व साप अंडे देतात आणि हा साप जो आहे डायरेक्ट पिलाला जन्म देत राहतो. हा विवी ओव्ही पॅरस जातीचा जातीमध्ये मोडत राहतो हा.
दगड दगड.
तिकडचं पोत आणा की. हो.
शेतामध्ये सर्वात जास्त भेटणारा हा साप आहे. कधीही मित्रांनो कुठेही साप दिसला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, नाही तर वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा. वन वन विभागाचा नंबर आहे एकोणीस सव्वीस, नाहीतर माझ्या नंबरशी लातूरमध्ये लातूरजवळ कुठेही निघालेला असेल तर माझ्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर एकोणीस सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन. प्लीज कुठं निसले साप तर मारू नका. कुठेही प्राणी जखमी अवस्थेत असतील तर संपर्क करू शकता आणि चोवीस तास सेवा उपलब्ध आहे. Thank you.